नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हल्ली कंटिन्यू माझे व्हिडिओ येतात कारण तसा सगळं वातावरण पॉझिटिव्ह हा इच्छा होता काहीतरी करण्याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी चांगला वाईट जा काही करतोय त्याच्यातमध्ये अडथळे नाही येतात, कोणाची नजर नाही लागत. आपण म्हणतो की नजर असं काय नसता, बट असता, खूप असता आणि हा आम्ही खूप जवळून अनुभवला मधल्या काही काळात. तर आम्ही जा काही करतो त्याका नजर लागता असं माका तरी वाटता. बट हा आत्ता आम्ही ब्लेस्ड असो की आत्ता देव आमच्या पाठीशी हा आणि खूप छान चांगल्या गोष्टी चालू होत. त्यामुळे आता ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही त्याच्याच भरोशावर, तो आमका सांभाळून घेतलो आमका माहीत हा. त्यामुळे आतापासून रेग्युलर व्हिडिओ येतील. कधी कधी असं होतं की कधी कधी टॉपिक पण नसता कशावर व्हिडिओ बनव असा पण होता, त्यामुळे व्हिडिओ करूक मिळणार नाही. तर गप्पा होतीतच, पण आत्ता मी व्हिडिओ कशासाठी चालू करते त्या सांगते. आज हा स्वामी समर्थांचा प्रकट दिन, तर त्याच्यासाठी तुमका सगळ्यांका खूप सारे शुभेच्छा. सगळ्यांच्या घराकडे ह्या होत नसताना, तर माझ्या घराकडे सुद्धा कधी होत नव्हता, पण माहीत नाही देवाची इच्छा असा तर तो आपल्याकडून करवून घेतात, तसा काहीसा माझ्याबरोबर झाला. तारखेन ज्या दिवशी माझा वाढदिवस होतो त्या दिवशीपासून ह्या पारायणाची सुरुवात झाली, जा की मी पहिल्या व्हिडिओत सांगितलंय. आणि आज मी तिथीप्रमाणे माझा वाढदिवस आज येतात, तर आजच्या दिवशी माझ्याकडनं पारायण पूर्ण झाला हा. सो मला खूप छान वाटतं की दोन्ही दिवस खूप छान होते. आपण नाही तर प्रत्येक वेळेस एखाद्या गोष्टीचा मुहूर्त काढतो, पण आपण मुहूर्त काढत जाण्याआधी देवानंच मुहूर्त दिला असा मला काहीसा वाटला. सो हे काही दिवस आमचे खूप छान गेले. घरातलं वातावरणसुद्धा खूप छान होता, त्याच्यातमध्ये बर्थडे येईल होता, सगळा झाला आणि बरेचसे छान छान गोष्टी आमच्याबरोबर झाल्या. अर्थात मी सगळ्यात शेअर नाही करूच आहे, कारण खरंच सांगते मी ह्याच्या आधी जेवढा काही शेअर केलं आहे ना त्याच्यानंतर जे काही चांगल्या गोष्टी आहेत किंवा आम्ही बोललो हो कोणाकडे, तर त्यानंतर ते गोष्टी होत नाही आहेत किंवा घरात खूप सारे प्रॉब्लेम्स झाले आहेत आणि त्यामुळे तेवढ्याच गोष्टी शेअर करतले जेवढे मी ओके आहेत, म्हणजे कंप्लीट झालेले असतील त्याच शेअर करतले, अदरवाईज नाही करूच आहे. त्यामुळे आता ह्याच्यापुढे माझे जे व्हिडिओज असते ते असे की झालेलं असं त्याच्यानंतरच मी दाखवतले दोन चार दिवसांनी वगैरे, आधी नाहीच दाखवायचं आहे, कारण की त्या दोन चार दिवसात आमका तो आनंदसुद्धा घेऊक मिळणार नाही. इतकी वाईट परिस्थिती असता, इतकी लोकं खार खात असतात, त्यामुळे त्या गोष्टीचा थोडासा वाईट वाटतं की आपण चांगल्या उद्देशान दाखवत असतो. आणि खरं तर यूट्यूबवर व्हिडिओ शेअर करणं ह्या एवढाच नाही हा की मी कोणाक तरी दिसाक हवं किंवा आम्ही काय घेतो ह्या दाखवू असं अजिबात नाही. हे मेमरीज आमकां सुद्धा पुढे रावतले, कारण फोनच्या स्टोरेजमध्ये आम्ही एवढा साठवून ठेवू पण शकणार नाही. आणि ज्या लोकांका दुसऱ्याचा चांगला बघण्यात आनंद वाटतं त्या लोकांबरोबर शेअर करण्यासाठी म्हणून हे व्हिडिओज टाकते हे. आणि दुसरी गोष्ट तर इकडे मधल्या काही वेळा असा होता की माझ्याकडे करण्यासाठी काही नव्हता, तर असं झालं चल थोडे दिवस यूट्यूब चालू कर आणि बघ थोडासा एन्जॉय करून, टाईम होता काय जाता काय पुढे ढकलता काय, ह्या सगळ्यासाठी यूट्यूब चालू केलेला होता. आम्ही काय करतो याची मोठेपणा दाखवण्यासाठी यातला काहीही नाही हा.
बट मी प्रत्येकाबरोबर सांगू शेअर करू शकणार नाही. आणि काहीतरी हो एक प्लॅटफॉर्म असं वाटलो की जिकडे आपण मनभरून बोलू शकतो. भलेही लोकांनी कमेंट्समध्ये काय बोलू दे, त्यांका वाटतं त्यांचा मत मांडू दे, पण ती कोण असतात आपली त्यांका. आणि प्रत्येका अधिकार हा बोलण्याचं असं ती बोलतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा आपल्याच काही माणसांकडनं आपल्यासाठी वाईट होतं तेव्हा थोडासा मग ता वाईट वाटता. त्यामुळे थोडासा आता मी जा काही आमच्या आयुष्यात चांगला होत आणि खूप चांगली गोष्ट असतात तर मी खरं सांगते मी ती शेअर पण नाही करूच आहे, कारण त्याच्यानंतर खूप वाईट नजर लागत असं माका तरी वाटतं. इव्हन आमच्याबरोबर जी काल होती पाडव्या दिवशी आम्ही खरेदी करू गेलो तेव्हा ती सगळीजण पण सांगत होती की तुम्ही तुमचा फोटो वगैरे शेअर करू नका, कारण का त्यांनी जवळून बघितला आम्ही काय काही वाईट गोष्टी फेस केल्या, सो हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांचा पण हा सजेशन होता की नको तुम्ही हे गोष्टी नको पोस्ट करू. सो जाऊ देत, आजचा चांगला दिवस असा आणि आज कदाचित भडास बाहेर पडता माझ्याकडनं, तर तेका थोडासा बाजू करते, कारण स्वामी आज प्रत्यक्ष माझ्याबरोबर असतले हच म्हाका तसा फिलिंग असा. आणि खरं सांगू तर काल आणि आजचो दिवस म्हाका अगदी घरात गणपती जसं वातावरण असताना म्हाका तसा काहीसा वाटतं आणि इतक्या छान वाटतं, कारण घरात सगळी जण येतात. आज सुद्धा सगळ्यांका मी जोक बोलवलं आहे, जेवढेही माका जवळची वाटतात त्यांका मी बोलवलं आहे. आता येणं नाही येणं त्यांच्यावर हा. तर जी येतली त्यांच्यासाठी प्रसाद नक्कीच असा. स्वतः म्हाका जेवणाक लागायचा, पण त्याच्या आधी मी चेंज करतले, कारण साडी पटपट जेवण करूक येणार नाही, म्हणून म्हटलं एक इंट्रो करूयात आणि नंतर जेवणाक लागत, कारण मी मध्ये पण नाही दाखवू शकणार, कारण ती लोकं साडेबारापर्यंत येतली आणि आता ऑलमोस्ट साडेदहा वाजले. तर माझ्याकडे दोन तास असत, साडेदहा साडे अकरा साडेबारा दोन तास फक्त माझ्याकडे असत. त्यामुळे तेवढ्या वेळेत माझ्याकडनं आता जेवण हो काय हव्या, कारण त्यांका पुन्हा कामाकडे जायचं असताला हा, ती मधल्या ब्रेकमध्ये येतले त्यांच्या लंच टाईममध्ये. त्यामुळे मी माझा लवकर काम आटपते आणि नंतर काय असं तर आज मी नक्की दाखवते, कारण आज मी सगळ्यांचा जेवण झाल्यानंतर बसतलं आहे, त्यामुळे माझ्याकडे वेळ असतो हा. सो मी नंतर तुमका दाखवीन आज मी काय काय केले आणि समर्थांसाठी स्वामींसाठी मी काय प्रसाद केले ह्या तुमच्यावर शेअर करेन. तर आता मी जेवणाक लागतंय आणि नंतर पुढे दाखवते. तर म्हणजे आता माझा अवतार खूप वाईट हा, because जेवण करून बाहेर इलय हे आणि त्यात ह्यांनी म्हाका हेल्प केलं ना.
Are you doing only onion?
पण आजची खरंच जा कर म्हणजे करूचा होता मनापासून ता साध्य झालेला हा.
We take it.
माका जी स्वामींची सेवा करूची होती ती तर माझ्याकडनं झाली आणि ती पूर्ण करण्यासाठी आज काही माणसं इले ती दाखवतोय.
Vijay भजी झाला. हे भाई.
सगळ्यात मोठी हेल्प तर माका ह्याच्याकडून झाली हा, because गडबडी गडबडीत ह्या माझ्या मदतीसाठी इला आणि because ही बाकी सगळी जण ऑफिसला गेलेली ह्याचं लक्षात नाही, त्यामुळे
माणसं घेत नाही. खाने के लिए है. Food is so tasty. Uh, food is very delicious.
हाँ, ये
Thank you.
You can open a small. Uh,
हा
Food truck.
Food truck.
Small.
So आजचो मेनू मी आज आठवणीन दाखवतोय. तर ह्या देवाकडे ठेवलेला ताटा, त्यामुळे ह्या असा हा, बाकी त्यांका प्रॉपर वाढलेला हा, म्हणजे वाटीतनं वगैरे. सो आज नॉर्मलच बेत होतो, डाळ भात, कांद्याची भजी, चण्याची आमटी, घेवड्याची भाजी आणि पुरणपोळी आणि पापड पण हा.
Oh.
ओके. आणि पापड पण हा, पण आम्ही बाहेरचाच असता तर पानात लावणं नाही, त्यामुळे ह्याच्यात लावक नव्हता. तर ह्यो असो साधो सोप्पो आजचा मेनू हा. आणि ह्याच्यानंतर पुढे काय असताला, संध्याकाळी कदाचित देवळात जायचा होय.
मैं खुद कंफ्यूज हो रहा हूँ इसको क्या बोलते हैं,
जाना है शाम को टेम्पल श्रीनाथ भैया, श्रीनाथ भैया हाँ जाना है शाम को.
क्योंकि हमारा वहाँ पकोड़ा बोलते हैं। Yes, of course temple every day.
कहाँ
Warwick temple, Hindu temple जाना है।
जाना है या नहीं? हा ओके. सो संध्याकाळी हो माका घेऊन जातलो, तर तेव्हा मी पुढे दाखवीन आम्ही यावेळेस कोणत्या देवळात जातलो.
एविडेंस एविडेंस कलेक्ट करो।
आणि नाही गेलो तर ह्याच्यामुळेच नाही जायचो, तर त्या सुद्धा कळत नका, म्हणून मी ह्या व्हिडिओत ठेवतोय.
ब्लेम किया तुझे.
सो मी आता जेवतोय कारण भूकही लागली आहे आणि ह्या सगळ्यांबरोबर सुद्धा माका बसाक मिळताला हा, त्यामुळे मी कंप्लीट करतोय.
अरे इतना साल में आया यार।
आणि मग बघूयात पुढे काय हो, खय घेऊन जाता खयच्या देवळात, म्हणजे दाखवीनच. तर मंडळी आज पुन्हा आम्ही त्या सिद्धी गणपती मंदिरात इलो, हो राजदार पकड. आणि आता मी आज जात आहे आणि आज पुन्हा एकदा दाखव ताज मंदिर, जा मी पहिल्यांदा इकडे गेले, त्या दिवशी होळी दिवशी गेले, पण तो व्हिडिओ गेलो हा, त्यामुळे आज मी परत दाखवतोय.
मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा. प्राणादाग्रन्थेरुद्रोमापिशान्तकः तेन अन्नेनाप्यायस्व. नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवो आयुर्वर्धन.
देवळातून दर्शन घेऊन आता आम्ही निघालो. खरं तर आरती चालू होणार होती, त्यांनी थांब म्हटलेलं, पण आमका आणि एका कामासाठी म्हणजे कोणीतरी थांबलं, त्यामुळे आमका जावचा लागता हा. पण खूप छान वाटला, कारण अनएक्सपेक्टेड होता. मी असो कधी मुद्दाम अभिषेक नाही करू ग शिवपिंडीवर, पण आज अनायसे तो झालो हा, त्यामुळे छान वाटला माका की आपल्या हातून अशा गोष्टी होतात आणि ते अनावधानान होतात, ह्या गोष्टीचा जास्त चांगला वाटता. स्वतः आम्ही जातो. तर आता बसता बसता मध्येच व्हिडिओ कट झालो. तर आम्ही असं आहे की नाही आता घराकडे जातलो हो, त्यामुळे सो खूप छान वाटला माका. तर उद्यापासून रेग्युलर माझं काम चालूच होतं हा, सकाळी टिफिन द्या ह्या सगळा चालूच होता हा. तर उद्यापासून चालू होणाऱ्या नवीन अशा काहीतरी सुरुवाती बघूयात काय काय हो करूक मिळता हा. बोलत राहिलोय तर इकडेच टॉपिक वाढत जातले, त्यामुळे आज मी इकडेच थांबते. तर आजच्या पुरता एवढ्याच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.